आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या हरिपाठामधील 19व्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. नामस कीर्तन वैष्णवाची जोडे, पापे अनंत कोटी गेली त्याचे, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ, योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा, हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, नामस कीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्याची. कारण माऊलीने या 19व्या अभंगाची सुरुवात कशी केलेली आहे, नामस कीर्तन वैष्णवाची जोडी. कारण हे तिसरं पर्व आहे. तिसरं पर्व आपण का म्हटलं, 1 ते 9 अभंगापर्यंतचं पहिलं पर्व, 10 ते 18 अभंगापर्यंतचं दुसरं पर्व आणि 19 ते कारण 27 अभंगापर्यंतचं तिसरं पर्व. आता तिसऱ्या पर्वामधला पहिला जो अभंग आहे त्या पहिल्या अभंगाची सुरुवातच माऊलीने केली. नामस कीर्तन वैष्णवाची जोडी, पाप्यानंत कोटी गेली त्याची. दोन महत्त्वाचे शब्द माऊलीने पहिल्या या चरणामध्ये वापरलेले आहेत, नामस कीर्तन आणि वैष्णवाची जोडी, हे दोन अत्यंत महत्त्वाचे शब्द आहेत. आणि या दोन शब्दाचा आपल्या जीवनामध्ये अर्थ कळाला. नामस कीर्तन म्हणजे काय, कसं नामस कीर्तन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे, घेतलं पाहिजे, आणि वैष्णवाची जोडी म्हणजे वैष्णवाची संगत आपल्या जीवनामध्ये कशी धरावी, कशी ओळखावा तो वैष्णव आहे, हे दोन प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. पहिलं जो आहे नामस कीर्तन, कारण हे नामस कीर्तन आपल्या जीवनामध्ये आपण करीत राहतो. माऊलीनंही या हरिपाठामध्ये की पहिल्याच हरिपाठाच्या अभंगामध्ये सांगितलं की तुमच्या जीवनामध्ये हे नामस कीर्तन करीत असताना सुरुवात वैखरीनं करा, नंतर ते पश्चंतीमध्ये, मध्यमामध्ये आणि परावाणीमध्ये ते नाम तुमच्या जीवनामध्ये जाईल आणि त्याच नामाने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होईल. मात्र ह्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा काय आहे तर आपल्या जीवनामध्ये आपण नाम घेतो, पण नाम घेत असताना ते नाम परावाणीपर्यंत जातं किंवा न जातं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून माऊली म्हणतात की माऊलीच्या जीवनात आरंभे आवडे आदरी आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. कारण आपल्या जीवनामध्ये नाम घेत असताना ह्या पाच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कोणत्या कोणत्या? आरंभ, आवड, आदर, आले नाम. आले नाम हे पाच गोष्टी आपण भगवंताचं नाम घेतो. कारण नाम घेत नाही असा मनुष्य नाही म्हटलंच. रामकृष्ण हरे गोविंद गोपाळा, तू माये माऊली जीवीचा जिवाळा. कारण जीवीचा जिवाळा आपल्या जीवनामध्ये झाला पाहिजे, असं नाम आपल्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. त्या नामामध्ये आरंभ म्हणजे काय, सुरुवातीपासून. आवड म्हणजे काय, जी गोष्ट करीत असताना आपल्या जीवनामध्ये कधीच कंटाळा येत नाही त्याला आवड म्हटलं जातं. कारण कशालाही आवड नाही. आदर, आता आदर आपण प्रत्येकाचा आदर करतो, वरवरही करतो आपल्या जीवनामध्ये. कारण सन्मान आपण प्रत्येकाला देतो. आम्ही आमच्या ज्या आता मी सरकारी नोकरी केली 58 वर्ष, साहेब कसलाही आला की असा आदरानं नमस्कार करायचा. मग आदरानं नमस्कार आदरानं केला का न केला, कारण माझं मन त्याच्यामध्ये आहे, अहंकार माझा सोडून देऊन नमस्कार केलेला आहे का? आदर नुसतं कृती दाखवली या देहाने, कारण या देहाने कृती दाखवून तुमच्या जीवनामध्ये आदर निर्माण होत नाही. आदरासाठी आपल्या जीवनामध्ये काय काय महत्त्वाचं आहे? आपलं मन आहे, बुद्धी आहे, चित्त आहे, शरीर आहे, पूर्ण शरीरानं त्याला आदरयुक्त त्याच्या जीवनामध्ये सत्कार केला पाहिजे. चित्तामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये त्याच्याबद्दल एकनिष्ठ भावना आपल्या जीवनामध्ये असली पाहिजे. त्याच्याबद्दलचा आदर, कौतुक आपली मनामध्ये असला पाहिजे, तोच खरा आदर आहे. आपल्या जीवनामध्ये भगवंताचं नाम घेतो. माऊलींनी जी म्हणले आरंभे आवडी आदरी आले नाम, हे पाच गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये आल्या तरच त्या भगवंत नामाला तुमच्या जीवनामध्ये किंमत आहे. कारण आरंभ, आवड, आदर, आले नाम या पाच गोष्टी तुमच्या जीवनामध्ये नसतील तर त्या नावाला, तुमच्या त्या नामाला या जगामध्ये काही किंमत नाही. ते नाम तुमचं भगवंतापर्यंत पोहोचलं जात नाही. म्हणून नाम कसं घ्यावं तर माऊलींनी सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आरंभी आवडी आदरी आले नाम या माऊलीच्या, कारण अभंगाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण नाम घ्यावं. आता वैष्णवाची संगती जो दुसरा माऊलीनं जो सांगितलेला आहे, आता वैष्णव कसा वळखावा? कारण आपल्या जीवनामध्ये वैष्णव हाच वैष्णव आहे, कसा वळखावा? वैष्णवा घरी सर्व काळ सदा झन झन ती टाळ, सदा घन घन ती टाळ. संत नामदेव महाराज सांगतात, वैष्णव जो आहे त्याच्या घरामध्ये सदैव ते टाळ घनघनत असतात. आता टाळ वैष्णवाच्याच घरी घनघनतात असं नाही. एखादा जो टाळ बनवणारा कारखाना आहे त्या कारखान्यामध्येही रात्रंदिवस टाळ घनघनतात. मग त्या माणसाच्या जीवनामध्ये कारण आरंभ आहे, आवड आहे, आदर आहे आणि नाम आहे, या गोष्टी आहेत का? मग त्याची संगत आपल्या जीवनामध्ये करून भागल का? नाही भागणार आपल्या जीवनामध्ये. म्हणून तुकाराम महाराज सुद्धा म्हणतात, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेने. आता वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, ज्या मनुष्याला वैष्णवाशिवाय सुखच वाटत नाही, आणि कमी देवा काही नेने. कारण या जगामधले, या संसारामधले कोणत्याच सुखाला तो भळभळला जात नाही, त्याच्या जीवनामध्ये तो मोहित होत नाही, तो विषय वासनेमध्ये तो रममाण होत नाही. त्याला फक्त कोणतं सुख? भगवंताच्या नामाचं सुख ज्या जीवाला आवडतो तो वैष्णव असं तुकोबाराय म्हणतात. पण हे वरल्या लक्षणाहून आपल्या जीवनामध्ये वैष्णव ओळखता येत नाही. आंतरलक्षण त्याच्या जीवनामध्ये हे कळत नाही आणि वरल्या लक्षणाहून तुमच्या जीवनामध्ये हाच वैष्णव आहे हे ओळखणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये नाम कसं घ्यावं, नामस कीर्तन वैष्णवाची जोडी. कारण नामस कीर्तन आपण घेतो, पण नामस कीर्तन आपल्या जीवनामध्ये घेत असताना माऊलीनी ज्या या हरिपाठामधून जे पहिल्या चरणामध्ये जे सांगितलं आहे त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आपण नामस कीर्तन घेतो किंवा नाही याचं आत्मचिंतन आपल्या जीवनामध्ये करावं. आणि वैष्णवाची संगत मी तर म्हटलं की कारण वैष्णवाची वैष्णवच ओळखणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. हे वरल्या रंगावरून तुमच्या जीवनामध्ये वरी तो टाळ आहे, कपाळाला टिळा आहे, गळ्यात माळा आहेत म्हणून वैष्णव मानता येत नाही. कारण या जगामध्ये इथं तर खरी चूक आहे आपल्या जीवनामध्ये. वैष्णव कुणाला म्हणावं, भगवंताचा भक्त कुणाला म्हणावं? जो अभक्तच झाला नाही त्याला भक्त म्हणावं. जो भगवंतापासून अभक्त झाला नाही, वरवर दिसणारे रंग नाहीत त्याच्या जीवनामध्ये, अंतरंगामध्ये जे चाललेलं आहे त्याच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं चिंतन त्याला वैष्णव म्हणावं. तो कळणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. मात्र तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला खरा वैष्णवाची संगत मिळाली आणि जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही वाणीनं तुम्ही नाम घेतलात, तरी त्या वैष्णवाच्या संगतीनं नक्कीच तुम्हाला ते नाम तुमचं त्या भगवंतापर्यंत तुम्हाला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या वैष्णवाची ताकद आहे, त्या वैष्णवाची संगत आपल्या जीवनामध्ये अत्यंत दुर्मिळ असणारी वैष्णवाची संगत आहे असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. आता माऊली या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात अनंत जन्माचे तप एक नाम, कारण एक भगवंताचं नाम तुमच्या मुखावाट येण्यासाठी अनंत जन्माचं तप लागतं. त्यावेळेस खरं तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं नाम हे मुखाला येतं माऊली सांगतात. म्हणून आपल्याला वाटतं की आपण नाम घेतो आपल्या जीवनामध्ये, मग घेतो किंवा न घेतो, कारण आपलं अनंत जन्माचं तप एक नाम, एक नामासाठी जर अनंत जन्माचं तप लागत असेल तर नाम सोपं आहे का? नाम साधना सोपी आहे का? आपल्या जीवनामध्ये आपण म्हणतो आरंभी आवडी आदरी आले नाम, कारण आरंभ आवड आदर आणि आले नाम, तोंडाला नाम सहज येत नाही, एवढ्या गोष्टी लागतात आणि ते नाम तुमच्या जीवनामध्ये येण्यासाठी अनंत जन्माचं तप एक नाम, त्यावेळेस एक नाम तुमच्या मुखावाट येतं आणि सर्व मार्ग सुगम हरिपाठ, कारण ते नामच एवढं सुगम आहे की मग तुम्ही कसंही घ्या, झोपीत घ्या, बिगर आंघोळ करून घ्या, आंघोळ करून घ्या, कसंही घ्या, तुमच्या जीवनामध्ये ते नाम एवढं सुगम आहे, तेच हरिपाठ आहे तुमच्या जीवनामध्ये, तोच नित्यपाठ आहे. आणि त्या नामाने तुमच्या जीवनामध्ये असं जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये नाम घेतलं तर त्या आत्मस्वरूपाची आणि तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची ते नाम तुम्हाला प्राप्ती करून देईल असा विश्वास माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये देतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, योग याग क्रिया धर्मा धर्म माया गेले ते विलया हरिपाठ. माऊली सांगतात की हे अष्टांग योग क्रिया अत्यंत जटिल, अत्यंत कठीण असणारी आहे. आता यज्ञक्रिया तरी सोपी आहे का आपल्या जीवनामध्ये? तीही अत्यंत कठीण, अत्यंत जटिल क्रिया आहे. आता धर्म आपल्या जीवनामध्ये कळण्यासाठी धर्म काय, अधर्म काय हे आपल्याला कळणं एवढं सोपं गोष्ट आहे का? कोणत्या क्रियेला धर्म म्हणावं, कोणत्या क्रियेला अधर्म म्हणावं हेच आपल्या जीवनामध्ये कळत नाही. आणि पुन्हा नंतर त्या धर्माप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करणं, शास्त्राप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करणं हे तर अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून धर्म अधर्म हे कारण आपल्या जीवनामध्ये कळणंच अत्यंत कठीण आहे. म्हणून माऊली सांगतात की योग याग क्रिया धर्मा धर्म माया. आता हे माया आपल्या जीवनामध्ये हे काही माया तर एवढी विचित्र आहे भगवंताची माया, आणि त्या मायेला आपल्या जीवनामध्ये काबूल करणं, योग याग क्रिया धर्म धर्म माया याच्यामधून मुक्त होऊन त्या नामाच्या बळावर किंवा यज्ञाच्या बळावर तपाच्या बळावर आपण त्या भगवंताला प्राप्त करू शकत नाही. कारण का, आजपर्यंत त्या भगवंताला प्राप्त करण्यासाठी भले भले यज्ञ करणारे, योग करणारे धर्माप्रमाणे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना वाटतं आचरण करतो. माझ्या जीवनामध्ये मी समजतो धर्माप्रमाणे माझं आचरण आहे, मी समजतो माझा हरिपाठ, कारण माऊलीनं सांगितला तसा माझ्या जीवनामध्ये मी हरिपाठ करतो. पण हे धर्माप्रमाणे आहे का, नीतीप्रमाणे आहे का, हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आपल्या जीवनामध्ये आहे. हरिपाठ जरी म्हटलं तर तो हरिपाठसुद्धा सोपा नाही. तो आपल्या जीवनामध्ये जर माऊलीनं एकेका शब्दाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये नित्य हरिपाठ म्हणजे आपल्या स्वस्वरूपामध्ये स्थिर होणे, आपल्या भगवंताच्या नामामध्ये स्थिर होणे, त्याला हरिपाठ म्हणतात. म्हणून योग याग क्रिया धर्माधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. कारण बाकीचे हे जे मार्ग आहेत, कारण कठीण असणारे मार्ग आहेत, त्या मार्गाने जे लोक आजपर्यंत गेले ते कुठं गेले, कसं गेले, त्यांचा थांग पत्ता लागला नाही, ते वाया गेले म्हणतात. आणि हरिपाठ अत्यंत सोपा असणारा जो हरिपाठ आहे, म्हणून हरिपाठाच्या चिंतनामुळे हरिपाठाच्या नामामध्ये आपण स्थिर व्हावे, शांत व्हावे, हे अत्यंत सोपा असणारा हरिपाठ. आणि त्या योग याग क्रिया धर्म धर्म हे धर्म काय अधर्म काय हे ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये कळत नाहीत. नामचिंतनानेच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरी विन नेम नाही दुजा. माऊली म्हणतात की या जगामध्ये यज्ञ याग क्रिया धर्म हे मार्ग अत्यंत कठीण आहेत. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरीची प्राप्ती करणे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. हे सर्वच मार्ग आपल्या जीवनामध्ये हरिनाम प्राप्तीसाठीच आहेत. हरीच्या प्राप्तीसाठी सर्व मार्ग आहेत. हरिपाठही आपल्या जीवनामध्ये त्या हरीच्या प्राप्तीसाठीच आहे. त्यामध्येही नियम विधी अटी आहेत. त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जो हरिपाठी स्थिरावला, कारण तो स्थिर झाला पाहिजे. हरिविन नियम नाही तुझा. तुमच्या जीवनामध्ये कोणताही नियम करायचा म्हणलं तर शास्त्रानं संतानं सांगितलेल्या नियमाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरिपाठही करावा लागतो. ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नियम नाही तुझा. हरिशिवाय नियमच या जगामध्ये दुसरा कोणता नाही. हरीच हा या जगाचा मालक आहे आणि तोच नियम आहे, तोच करता आहे, तोच सर्व, कारण सिद्धीचा मुख्य नायक तो आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण हरिपाठ हा अत्यंत सोपा असणारा हरिपाठ, तो नित्य नियम नामी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. कारण माऊली सांगतात नित्य नियमाने, जसं माऊलीने सांगितलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये हरिपाठ करावा आणि त्या स्वस्वरूपाची आणि भगवंताची प्राप्ती करून घ्यावी, असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.